शुभ हस्ते जयंतराज जयंत नक्षत्र आदरणीय जयंत पाटलांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते होतोय. शिंदे साहेब, आपणास मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते जयंतरावजी पाटील साहेबांचा सन्मान. चला, आदरणीय तरुण मित्र मंडळ खेड, तरुण मित्र मंडळ खेड यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आदरणीय सहकार आणि पणन मंत्री आदरणीय बाळासाहेबजी पाटील साहेबांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते होतोय.
पवार साहेबांची तुतारी घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. राष्ट्रवादीची.
त्यानंतर मी विनंती करेन विशाल संपतजी कदम, चेअरमन खेड विकास सेवा सोसायटीचे, आपल्या शुभ हस्ते मेहबूबजी शेख साहेबांचा सन्मान होतोय. मेहबूबजी शेख साहेबांचा सन्मान खेड विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आदरणीय विशालजी कदम आपणास विनंती करतो आपल्या शुभ हस्ते मेहबूब शेख साहेबांचा सन्मान. संदीपजी मोजर, आपलं मनापासून स्वागत. कुमार
जरा ए बाबा, जरा हे मागची जरा मागं गेला तर बरं होईल, नाही तर आम्ही खाली बसतो, तुम्ही वरती या. कृपा करून सगळ्यांनी थोडंसं मागे व्हा. गर्दी मी समजू शकतो, उत्साह समजू शकतो, जरा मागे व्हा. खासदार अमोलजी कोल्हे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचा टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया.
त्यांच्या दिग्विजयासाठी ही काळाची ललकारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, पवार साहेबांची तुतारी, राष्ट्रवादी.